आत्ताच मी अमिताभ बच्चन यांचा एक व्हिडिओ पाहिला, जो ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये ते बोलतात की त्यांच्या आयुष्यात एक वाईट काळ आला होता, जिथे त्यांच्यासोबत त्यांची जी कंपनी होती ए बी सी एल नावाची प्रोडक्शन कंपनी, त्यासाठी त्यांनी विविध लोकांकडून, विविध बँकांकडून कर्ज काढलेलं होतं आणि नंतर ती आपल्या सगळ्यालाच माहीत आहे की ती कंपनी अयशस्वी ठरली आणि त्यांना कर्जबाजारी व्हावं लागलं. त्यांना बऱ्याच लोकांकडून धोका सहन करावं लागलं. आयुष्यात बऱ्याच वेळेला आपल्यासमोर अशा घटना घडतात जिथे आपण परिस्थितीसमोर नमल्या जातो, जिथे आपण मिळवलेलं सगळं काही ऐश्वर आहे किंवा प्रतिष्ठा आहे ती गमावल्या जाते. अमिताभ बच्चन यांचं एवढं मोठं नाव असूनही त्या काळात त्यांची सगळी कीर्ती, त्यांची सगळी प्रतिष्ठा ही शून्य झाली होती. त्या व्हिडिओमध्ये ते सांगतात की त्यांच्यासोबत कुणीच काम करायला तयार नव्हतं. परिस्थिती अशी असताना देखील या समोर जाऊन ते जे वाक्य बोलतात ते वाक्य खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणतात की असं झालेलं असूनही मी स्वतःला विचारलं की मी काय चांगलं करू शकतो, हा प्रश्न त्यांनी स्वतःला विचारला. साहजिकच त्यांच्यासमोर उत्तर होतं की ते ॲक्टिंग चांगलं करतात. He is one of the best actors in Bollywood असं म्हणलं जातं. मग ते उठले आणि जवळच त्यांच्या ओळखीच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये गेले आणि तिथे त्यांनी यशराजमध्ये कामाची मागणी केली आणि तिथे त्यांना समजलं की पुढे मोहब्बते जो चित्रपट आला त्या चित्रपटात त्यांच्यासाठी एक रोल होतं. मग the rest is history. त्याच्यानंतर आपल्याला अमिताभ बच्चन यांचा एक नवा मोर मॅच्युअर रूप सगळ्यांना दिसला. आपल्या सगळ्यांचाच एक गैरसमज असतो. आपल्याला वाटतं की ही मोठी लोकं आहेत, यांच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम्सच नसतात, यांचं आयुष्य पूर्णपणे सुखकर आणि सुखात नांदत असतं, कारण त्यांच्याकडे संपत्ती आणि ऐश्वर असतं. पण माझ्या मते हा एक आपला खूप मोठा गैरसमज आहे. त्यांच्याकडे एवढी संपत्ती असूनही ते एक साधी माणसं असतात, आपल्यासारखीच. पण त्यांना आपल्यापासून वेगळं कोणती गोष्ट करते तर ही की ते परिस्थितीचे गुलाम नसतात. मोठी लोकं आलेल्या परिस्थितीतून स्वतःला घडवून त्यातून बाहेर निघतात. त्यामुळे परिस्थितीचे गुलाम बनू नका. आता ह्या सगळ्या वाईट गोष्टींमागे देखील एक अर्थ दडलेला असतो, जो खूप महान असतो.
तुम्हीच पहा, जर त्यांच्यासोबत या गोष्टी घडल्याच नसत्या तर आज आपल्याला अमिताभ बच्चन यांचं दुसरं रूप पाहायलाच मिळालं नसतं. परिस्थिती तुमच्या पुढे येते आणि तुम्हाला एक प्रश्न विचारते की यात तुमची भूमिका कोणती, तेव्हा तुमचं उत्तर नेहमी हेच असलं पाहिजे की मी माझ्या नियंत्रणातल्या गोष्टीवर ताबा मिळवेल. जसं जसं आपण आपल्या नियंत्रणातल्या गोष्टीवर ताबा मिळवत जाऊ तसं तसं आपली परिस्थितीही बदलताना आपल्याला दिसते. तुमच्यासोबत चालाखी केल्या जाऊ शकते, तुम्हाला मूर्खात काढल्या जाऊ शकतं, पण तुमचं नुकसान कधीच केल्या जाऊ शकणार नाही. कारण तुमचं नुकसान तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही तसं मानता. जर तुम्हाला वाटत असेल की माझं काही नुकसान झालंय तर तुमचं नुकसान झालंय. जर तुम्हाला वाटत असेल की माझं काही नुकसान झालं नाही तर तुमचं मग नुकसान झालंच नाही. अमिताभ बच्चन यांनी जर परिस्थितीसमोर हार मानली असती, त्यांनी जर का म्हटलं असतं की आता माझ्याने ॲक्टिंग करणे तर होणार नाही, माझं वय झालंय वगैरे वगैरे, तर ते त्यांचं नवीन रूप घेऊन आपल्यासमोर आले नसते, त्यांना जेलही झाली असती, सगळं काही विनाश झालं असतं. पण निसर्गाला त्यांच्याकडून त्यांचं दुसरं रूप आपल्यासमोर आणायचं होतं, त्यामुळे निसर्गाने हे करून घेतलं. आता राहिला प्रश्न, ते स्टोईक आहेत का? तर असं स्टोईक कोणी बनणं किंवा नाही बनणं असं काही कुठे नसतं. स्टोईसिझम हे फक्त एक तत्वज्ञानाचा एक प्रकार आहे. जो लॉजिकला फॉलो करतो तो स्टोईक, जो परिस्थितीसमोर हार मानत नाही तो स्टोईक, जो प्रत्येक वेळी स्वतःला प्रश्न विचारतो की यात माझ्या नियंत्रणातल्या काय गोष्टी आहेत, यात मी काय करू शकतो माझ्या पद्धतीने, तो स्टोईक. तुम्ही जर परिस्थितीसमोर झुकणारे नसाल तर तुम्हीही माझ्या मते एक स्टोईक आहात. स्टोईसिझम ही फिलॉसॉफी एक्सप्लेन करणारं माझा एक व्हिडिओ नुकतंच मी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल किंवा इथेच कुठेतरी मिळेल. हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
यात या फिलॉसॉफीविषयी मी पूर्ण डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. तुम्हाला कळून जाईल की कशा प्रकारे आपण परिस्थितीचे गुलाम न बनता आपण त्यावर मात करून बाहेर निघू शकू. धन्यवाद.